नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी आपला युवा रेशीम उद्योजक परत एकदा स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीम या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्या रेशीम बॅचचा पाचवा दिवस आणि आज आपला मोल्ट देखील बसला आहे. मी कालच सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की आपला मोल्ट जो आहे तो काल सकाळी पंचवीस टक्के बसला आणि त्यानंतर रात्री आपला जो पूर्णपणे मोल्ट हा बसला आहे. तर आज आपण माहिती घेऊया की मोल्टमध्ये आपण कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा मोल्ट म्हणजे नेमकं काय असतं, तर ते आपण आज एवढी सविस्तर अशी माहिती पाहून घेऊया. तर आणि मोल्टमध्ये आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे हे देखील आपण पाहणार आहोत. तर मग लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती पाहायला देखील मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ नवीन रेशीम शेतकऱ्यांना शेअर देखील करा, जेणेकरून त्यांना देखील रेशीम बॅचविषयी माहिती मिळेल. तर चला लागलीच आजचा आपला व्हिडिओ सुरुवात करतोय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, लागलीच आजचा आपला व्हिडिओ सुरुवात होतोय. तर या ठिकाणी पाहू शकता आपला जो रेशीम आळीचा तिसरा मोल्ट आहे तो पूर्णपणे बसलेला आहे. तर आता मोल्ट कशा पद्धतीने असतो तो आपण पाहू शकता. तर मोल्टमध्ये आपल्या आळ्या आळ्याची शरीराची हालचाल ही पूर्णपणे बंद असते. या ठिकाणी तुम्हाला दिसत देखील असेल की आपली जी आळी आहे तिची हालचाल ही पूर्णपणे बंद आहे. म्हणजे आळीची मोल्टचं पहिलं लक्षण म्हणजे आळीच्या शरीराची पूर्णपणे हालचाल ही बंद असते. दुसरं म्हणजे आळी नागाच्या फणावरनी वरी डोकं करून बसलेली असते. या ठिकाणी आपण बघू शकता की कशा पद्धतीने आपली आळी ही बसलेली आहे ती, आणि तिच्या मानेवर सूज आलेली देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजेच मोल्टची लक्षणे जर पाहिलं तर पहिले लक्षण म्हणजे आपल्या आळीच्या शरीराची हालचाल ही पूर्णपणे बंद असते. आळी कसल्याच प्रकारचा पाला खात नाही. आळीच्या मानेवर सूज आलेली असते आणि आळी नागाचा फणा ज्याप्रमाणे काढून बसतो त्याप्रमाणे आळी ही फणा काढून बसलेली असते. तर हे झाले मोल्टचे लक्षण. तर आता या मोल्टमध्ये आपण कोणती काळजी घेतली पाहिजे? तर मोल्ट बसल्यानंतर आपण सर्वात अगोदर आळीवरती चुना हा मारलेला मारायला हवा. तर मोल्ट म्हणजे एकंदरीत आळीची झोप म्हणतो आपण त्याला. तर मोल्ट म्हणजे ती झोप असते, तर ती आपली झोप आपण त्याला तिसरी झोप असं देखील म्हणू शकतो. तर आता ती आपली पूर्णपणे झोप ही बसलेली आहे, म्हणजे झोप ही अळीची सुरू आहे. त्यामध्ये आपण अगोदर चुना मारणं फार गरजेचं असतं, जो की आपण सकाळीच आज मारलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला बेडवरती दिसत देखील असेल की आपण चुना हा मारलेला आहे. तर चुना कशासाठी मारला जातो? तर आपले आळीचा आता हा दोन दिवस मोल्ट राहू शकतो. वातावरणानुसार हा दोन दिवस असेल किंवा मग दीड दिवस देखील राहू शकतो. तर आळीला घाम येतो आणि तो घाम आल्याच्यानंतर आळीला गलसरीची बाधा देखील होत असते. यासाठी आपण आळीवरती चुना हा मारायला हवा. ज्यावेळेस आपला मोल्ट बसेल त्यावेळेस आपण चुना मारायला हवा, कारण आणखीन आपला पाला देखील शिल्लक आहे. आता या ठिकाणी शकता आपण की हा पाला देखील शिल्लक आहे ना, आता हा पाला खाणार नाही. तर या ओल्या पाल्यामुळे देखील आळीला रोगाची बाधा होऊ शकते. यासाठी आपण मोल्ट बसल्याच्या नंतर चुना हा मारणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या आळीला कसल्याही प्रकारची बाधाही होऊ नये. यासाठी आपण देखील चुना या ठिकाणी मारलेला आहे. तर चुना आपण प्रत्येक आळीवरती जाईल, ज्या ठिकाणी पाला शिल्लक आहे त्या ठिकाणी जाईल असा आपण चुना हा मारायचा आहे. म्हणजेच आपल्या आळीला कसल्याही प्रकारची बाधाही होणार नाही, कारण आळी ही एक ते दीड दिवस एकाच जागेवरती राहिल्यामुळे तिच्या शरीराला घाम हा फुटला जातो वातावरणामुळे व तो घाम शोषून घेण्याचं काम हे चुना करतं. म्हणजेच आपला बेड कोरडा राहण्याचं काम हे चुना हा करीत असतो. यासाठी आपण चुना मारणं फार गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण तिसऱ्या मोल्टमध्ये अशा पद्धतीने काळजी ही घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपला मोल्ट बसेल शंभर टक्के त्यावेळेस आपण चुना हा मारायला हवा. तर आजचा व्हिडिओ इथे आपण समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माझ्यासोबत आपली शेती रेशीमच्या यूट्यूब चॅनलवरती.